नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 1 ते 2 वर्षाच्या बाळाचा आहार कसा असावा आणि त्यासाठी त्या मुलांना काय खायला द्यावे आणि त्यासाठी मी एक तुम्हाला असाच आहार बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मला कमेंट आली होती, 2 ते 3 वेळा कमेंट आली, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी आज खास त्यांच्यासाठी बनवत आहे, तर त्यांनी नक्की बघा. तर बघा, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी मसूरची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मसूरची डाळ घेतली आहे. मसूरची डाळ ही लहान मुलांना खूपच चांगली असते. बऱ्याच वेळा आपण मुलांना पीठ लावूनसुद्धा अंगाला लावतो, त्यामुळे अंगावरती केस वगैरे असतात ना, तर ते येत नाही. तर अशा प्रकारे मसूरच्या डाळीचं पीठ लहान मुलांना लावतात आणि त्यामुळे त्वचासुद्धा चांगली होते, म्हणून ती खाण्यातसुद्धा मुलांना द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे मुलांची त्वचा खूप छान होईल. आणि त्यासाठी मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तर मुगाची डाळ जी आहे ना, तर ती मुलांच्या शरीरातली उष्णता कमी करते, पित्त होत नाही. आणि जेव्हा तुम्ही तुरीची डाळ देताना त्यांनी पित्त वाढतं. जेव्हा लहान मुलं असतात ना, त्यांना सुद्धा तुम्ही मुगाच्या डाळीचं पाणी पाजू शकता, ते सुद्धा तुमची शरीरातली मुलांच्या शरीरातली उष्णता कमी करेल. आणि 1 वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळसुद्धा मुलांचं जर वजन वाढत नसेल तर तांदळाने मुलांचं वजनसुद्धा वाढतं आणि ते थंड पण असतात तांदूळ. आणि तांदूळ घेताना एकदम साधा तांदूळ घ्यायचा, म्हणजे बासमती किंवा आंबेमोर असा घेऊ नका, एकदम आपला वाडा कोलम किंवा साधा कोलम असला तो तुम्ही घ्या. तर अर्धी वाटी मी इथे अक्रोड घेतले आहे. तर अक्रोड हे हाड मजबूत करण्यासाठी अक्रोडचा खूप फायदा होतो मुलांच्या शरीरासाठी, म्हणून अक्रोडसुद्धा थोडेसे टाकून घ्या. आणि अर्धी वाटी मी बदाम घेतले आहे, म्हणजे 20 ते 25 मी बदाम घेतलेले आहे. तर बदाम हे तर सर्वांनाच माहीत आहे, बुद्धीचा विकास करण्यासाठी बदामाचा आपल्या आहारात खूपच मोठा फायदा होतो. तर हे लहान लहान मुलांनाच काय पण मोठ्यांनीसुद्धा 2 ते 3 बदाम रोज भिजवून खाल्ले पाहिजे. तर एकदम बुद्धी तेज करण्यासाठी बदामाचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांना असा आहार दिला ना, तर मुलांची बुद्धी अगदी तेज होईल. तर आता आपल्याला हे तांदूळ आणि मूग डाळ आणि मसूर डाळ आहे ना, ती धुवून घ्यायची आहे, पण वेगवेगळी धुवून घेऊ आपण आधी. आधी आपण तांदूळ धुवून घेऊ. तर तांदळाला कधी बऱ्याच वेळा पावडरी वगैरे लावलेले असतात आणि कधी उघडे पण असतात ना, म्हणून तांदूळ धुवून घ्यायचे. बरेच लोक तांदूळ पुसून घेतात, पण शक्यतो लहान मुलांना जर तुम्हाला असं खायला बनवायचं असेल तर सर्व साहित्य असं व्यवस्थित धुवून घ्या, म्हणजे त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल किंवा पावडरी लावलेल्या असतात ना, तर त्या राहणार नाही आणि त्यामुळे मुलांनासुद्धा ते खायला देताना त्रास होणार नाही. तर आता ही मुगाची डाळ आणि मसूरची डाळ आहे ना, ती दोन्ही आपण एकत्रच धुवून घेणार आहे. आता ह्या तिन्ही तांदूळ, डाळ, डाळी आपण एकत्रच आपण सुकवून घेणार आहे. एका चाळणीमध्ये व्यवस्थित असे निथळून घ्यायच्या आणि पंख्याखाली आपल्याला हे सुकत घालायचे आहे. 1 ते 2 तास फक्त आपल्याला सुकवायचे आहे, जास्त सुकवायची नाही. खूप कडक अशी उन्हामध्ये ठेवायची नाही, नाहीतर त्यातलं जीवनसत्व नाहीसे होतात उन्हात वाळवल्यामुळे. म्हणून शक्यतो उन्हात वाळवू नका. पंख्याखाली थोडंसं फक्त पाणी आपल्याला कोरडी करायची आहे. तर बघा आता हे 2 तासानंतर हे तांदूळ आणि डाळी एकदम कोरड्या झालेल्या आहे. तर ते आपल्याला कमी गॅसवर, एकदम कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहे, कारण त्या जळल्या नाही पाहिजे, नाहीतर ते तांदूळ डाळी जळल्या ना तर तुमची जी तुम्ही बनवाल ते करपट लागेल. तर याला आपण ही खिमटी बनवण्यासाठी हे आपण बनवून घेणार आहे. जे तुम्ही खायला तुम्ही हा पदार्थ मुलांना देणार ना तर तेव्हा असा करपट लागेल, म्हणून अशा पद्धतीने एकदम कमी गॅसवरच आपल्याला 10 ते 15 मिनटं हे डाळी आणि तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही कमी गॅसवर भाजाल ना तर तेवढे तांदूळ आणि डाळ छान भाजल्या जातात आणि कलरसुद्धा चेंज होत नाही. त्यानंतर आपल्याला हे अक्रोड पण त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. अक्रोडसुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनटं आपल्याला अक्रोड भाजायला लागतं. अक्रोड भाजायला जास्त वेळ लागत नाही, ते सुद्धा आपल्याला कमीच गॅसवर भाजून घ्यायचे आहे. आणि बदामसुद्धा त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहे, पण बदामाला थोडा वेळ लागतो, 5 ते 6 मिनटं लागतो कमी गॅसवर भाजायला. तर अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे की ते बदाम असे उकलले पाहिजे, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत ते भाजल्या जातात. तर बघा असे तडकायला लागले पाहिजे, साली निघायला आल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे बदाम भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने उकलले पाहिजे, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातात. कुठलेही साहित्य आपलं कच्चं राहिलं नाही पाहिजे, कारण आपल्याला हे लहान मुलांना द्यायचं आहे. व्यवस्थित भाजून घ्या आणि हे थंड झाल्यानंतर दोन्ही मिक्स करून आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर बघा आता हे थंड झालेलं आहे. मी सर्व साहित्य अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहे आणि मिक्सरला दळून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला दळायचं आहे, कारण बदाम आणि अक्रोड जे आहे ना त्यामध्ये तेलाचं प्रमाण असतं आणि तेल सुटतं. असं एकदम रवाळ आपला जाड रवा असतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एकदम पावडर जर करायची असेल आणि नुसतं गरम पाण्यात द्यायची असेल तर मग ते तुम्ही चाळून घ्या. आणि एकदम तुमचे 4 ते 6 महिन्याचं बाळ असेल तर त्याच्यासाठी जास्त बारीक करा आणि 1 ते 2 वर्षाचं बाळ असेल तर त्याला थोडंसं जाड ठेवलं तरीही चालेल आणि ते खायलाही थोडंसं पिठाळ लागणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही करून ठेवलं तर हे 5 ते 6 महिने आरामात राहतं घरात तुम्ही करून ठेवलं तर. आता इथे आपल्याला 1 चमचा गावरान तूप टाकून घ्यायचं आहे. आता ती खिमटी कशी बनवायची ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर 2 चमचे 1 ते 2 वर्षाच्या बाळासाठी आपल्याला 2 चमचे घ्यायचे आहे. एक टायमासाठी तुम्ही 2 चमचे घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला कमी गॅसवरच ही पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये तुम्ही दुधाचा किंवा पाण्याचा पण वापर करू शकता. तर शक्यतो पाणीच वापरा, कारण दूध आपण मुलांना तसंही प्यायला देतो. आणि इथे आपल्याला 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे.
आणि आता इथे चांगलं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. एक उकळी येईपर्यंत गॅस फास्ट ठेवा आणि उकळी आल्यानंतर कमी गॅसवर आपल्याला 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि हे भाजलेलं असल्यामुळे हे पटकन शिजलं जातं. मुलांनाच काय, तुम्ही तुमच्याकडे जर म्हातारी माणसं असेल आणि त्यांना जर दात नसतील तर त्यांच्यासाठी सुद्धा ही पेज खूपच अशी फायदेशीर आहे आणि भूकसुद्धा लवकर लागत नाही. मुलांनाच काय, तुम्ही मोठ्या माणसांनासुद्धा असे देऊ शकता किंवा तुम्ही जर डाएट करत असाल तर डाएटमध्ये सुद्धा याचा वापर करू शकता, पण फक्त आपल्याला तिथे तुपाचं प्रमाण कमी करायचं आहे. आता बघा उकळी आलेली आहे. किंचित चिमूटभर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ खूप जास्त टाकायचं नाही, लहान मुलांना कमीच मीठ द्यायचं असतं. आणि एक छोटा मी पाव चमचा इथे जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. तर जिऱ्याची पावडर ही भाजलेली जिऱ्याची पावडर मी टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही जे आपण पीठ दळलं आहे ना त्यामध्ये सुद्धा जिरे भाजून टाकू शकता, पण अशी वरतून जर टाकली तर काही मुलांना आवडते, काही मुलांना आवडत नाही ना. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांना कुठल्या पद्धतीचे फ्लेवर आवडतात, तूप पण किती प्रमाणात आवडतं आणि तुपाचा जर वास येत असेल तर तुम्ही असं डायरेक्ट पाण्यात शिजवलं तरी चालेल. बऱ्याच लहान मुलांना तुपाचा वास पण आवडत नाही म्हणून ते खात नाही, त्यावेळेस तुम्ही पाण्यात किंवा दुधात शिजवू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 6 मिनटं शिजवल्यानंतर अशा पद्धतीने हे घट्ट होतं. तर अशा पद्धतीची ही पावडर आणि ही खिमटी तुमच्या लहान मुलांना 1 ते 2 वर्षाच्या लहान मुलांना नक्की द्या. तर बघा अशा पद्धतीचे हे घट्ट होतं. इतकंच घट्ट 2 वर्षाच्या 1 वर्षाच्या मुलांना हवं आहे. आणि जर तुमचं 4 ते 5 महिन्याचं बाळ असेल तर त्याच्यासाठी फक्त एकच चमचा पीठ घ्या आणि त्यामध्ये 1 ग्लास डबल पाणी, त्याच्या डबल पाणी आपल्याला घालायचं आहे. जितकं आता आपण घातलेलं आहे ना तर तेवढा आहार लहान मुलांसाठी बरोबर आहे, अगदी योग्य योग्य प्रमाणात आहे. तर ते तुम्ही दोन टाईम त्यांना सकाळ संध्याकाळ असा आहार देऊ शकता. त्यामुळे त्यांचं वजनसुद्धा पटकन वाढेल आणि भूक पण लागणार नाही. Thank you video बघितल्याबद्दल.